नंदुरबार येथील जयेश भील हत्या प्रकरणी दोषींना फाशीची मागणी. नवापूर तालुक्याचे माजी आमदार शरददादा गावित यांच्या नेतृत्वाखाली निवेदन. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार येथील जयेश राजू भील या आदिवासी समाजातील युवकाचा क्रूर हत्येचा नवापूर येथील समस्त आदिवासी समाजाने निषेध केला. या प्रकरणी दोषींना फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी करत त्यांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन दिलं. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जयेश भील यांच्यावर हल्ला झाला, ज्यात त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात नऊ ते दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल असून एकाला अटक करण्यात आली. या घटनेवेळी कर्तव्यात कसूर केल्याचा आरोप असलेल्या पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांना निलंबित करण्याची मागणीही निवेदनात केली. या प्रकरणाची चौकशी एस आय टी मार्फत करावी अशी मागणी करण्यात आली. या प्रकरणात कठोर कारवाई न झाल्यास आणि आरोपींना फाशी न झाल्यास तीव्र आंदोलन व रास्ता रोको करण्याचा इशारा निवेदनात देण्यात आला. या निवेदनावर नवापूर तालुक्याचे माजी आमदार शरददादा गावित, माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, विपुल वळवी, सुशीला कोकणी, अंजना वसावे, भालेराव कोकणी, संजय कांबळे, सकीरा गावित, सरपंच बोरपाडा, सुरेश कोकणी, प्रियांका गावित, सूरज गावित, प्रकाश गावित, सरला पाडवी, सुमीन गावित, वताबाई वळवी, दलपत वसावे, राहुल वसावे, जयदीप वसावे, दिलीप गावित, प्रदीप वळवी, प्रभू कोकणी, वनील गावित, राहुल गावित, भिकू कोकणी, गोटल्या कोकणी, इलेश गावित, मनोज वळवी, रवी गावित, प्रशांत नाईक आणि धनील कोकणी यांच्या सह्या आहेत.
काल नंदुरबार शहरात जी दुर्दैवी घटना घडली, आमचा आदिवासी बांधव जयेश राजू भील त्याचा खून करण्यात आला. त्या खुनातील जे आरोपी आहे संबंधित, त्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना मृत्यूदंड मिळाला पाहिजे. त्यासाठी आदरणीय आमचे नेते माजी आमदार शरददादा गावित साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही नवापूर तहसील ऑफिस तसंच नवापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे. आमची मागणी एकच आहे का नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात जर आदिवासीवरच असा हल्ला होत असेल तर कुठेतरी आदिवासींवर हा मोठा अन्याय आणि आदिवासी समाजातच राहून तिथं जर आदिवासीचे हल्ला होत असेल तर जे समोरचा जो व्यक्ती आहे त्याच्यावर कठोर कारवाई होऊन त्याला मृत्यूदंड मिळायला पाहिजे. त्याच पद्धतीने जे तिथं पोलीस कर्मचारी सांगत आहेत की पोलीस कर्मचारी देखील तिथं उपस्थित होते, त्यांनी जी बघ्याची भूमिका घेतली ती देखील अत्यंत निंदनीय आहे. त्यांच्यावर देखील कठोरात कठोर कारवाई होणार व्हायला पाहिजे ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर तालुका.